नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे, देवपूजा वगैरे झाली आहे आणि घर पण साफ करून झालं आहे. कारण की आज सकाळी मी लवकर उठले होते, संतोषला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं पप्पांना टिफिन घेऊन, तर मग त्यांना टिफिन वगैरे करून दिला, ते पण गेले. आता मी आमच्यासाठी स्वयंपाक बनवते, अगोदर चहा बनवून घेते. गायत्रीला काही कर्म नाही, आता ते त्यांचे पप्पा यायची वाट पाहू राहिल्या, त्यांना आज शाळेत जायचं आहे ना, त्याच्यामुळं. आंघोळ झाली, आता बाईची पण आंघोळ झाली, आता बाईला चहा घ्यायचा आहे. तर चला आता मी आमच्या दोघींसाठी मस्त चहा बनवते.
ए, जाता जाता दूध घेऊन जाय. नाही जाणार आता दूध घेऊन.
गायत्री पण चाललंय, कारण की त्यांना शाळा आहे ना, मग आता त्या चाललंय.
आ, तिला करमत नाही कुठे, ती राहत नाही.
हा, त्यांना करमत नाही त्याच्यामुळे चाललंय त्या. मला जोडी आहे आई.
ती राहत नाही कुठे. ते आहे ना, तिला राहते आमची तिला नाही हा.
तुमच्या घरी तुमच्या घरी करमत त्याला यायलाच नाही कधी.
आता इथे कसं आहे, इथे ते लहानपणापासून सवय आहे ना त्यांना, त्या दोन्ही पोरायला.
हा हम्म
आणि मग त्याला काय एखाद्या याच्यात जरी टाकलं तर त्याला काय नाही होत.
मग बाईला पण जेवायला एवढी भूक नाही आहे, तर मी आधी कपडे धुवून घेते, मग पोळ्यान ते बनवते. गायत्रीला उतरून दिलंय खाली, बघा पायी पायी चालल्या त्या, त्यांचे पप्पा गेले पुढं, कारण की चिखलच खूप आहे त्या रोडला ना, त्या पायी पायी चाललंय.
मग काय करतील, नाही उचलून देतील.
मग आताच माझं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं, पण आता संतोष घरी नाही, तर मग गाईंना भूस टाकायचं होतं, तर आता मी थोडं भूस टाकून घेते. तर संतोष सकाळी गाईंना कांडी द्यायचीच विसरून गेले, मग त्यांचा मला कॉल आला की गाईंना कांडी दे, तर ही कांडी मी आता त्यांना देते, धर रे, आणि ही हिला द्यायची. चलो बघा, हा पण खातोय आणि ही पण खाते. हे झालं की मग यांना मी भूस टाकते थोडं थोडं. गाईंना खायला तर भूस टाकलंय मस्त. आता आवरलंय सर्व, थोडं वेळ आराम करते. हे बघा काळू कसा मस्त झोपलाय. पाऊस आला सकाळी, मग त्याला मध्ये बांधलं होतं, आता पाऊस गेलाय, बाहेर बांधून देते. चलो मेरे पीछे पीछे आओ, पीछे पीछे आओ.
चाल पटकन. त्याला असं वाटलंय आता मला सोडून दिलं काय, नाटक करतो. हे बघा, म्हातारी माणसं कधी एका जागी शांत बसणार नाही, काहीतरी करतच राहते. गवत काढ डायरेक्ट बाई, बसा जाऊ द्या, काढता येईल नंतर.
अगे देखलं मोठलं हे इथलं तिला कोथमीर आहे आता लई.
हा हा काढता येईल नंतर, जाऊ द्या बसा, अजून मोठं झाल्यावर. या मध्ये या.
नाही येते तुला.
हे माणसांना काहीतरी काम करायलाच लागतं, शांत काही बसणार नाही. दार पण उघडत नाही पावसामुळं ना तो दरवाजा पॅक झालाय. काळू काऊन भुकायला लागला? काय रे काळू? कुत्रे वाटतंय, त्याला बघून भुकतोय तो. बाई येईल, मी आज थोडंसं आवरते, माझं बाकी अजून. संतोष ते येत आहे मी, तर मी त्यांच्यासाठी डाळ भात बनवते, कारण की परत स्वयंपाक बनावा लागतोय मला. अशी मी पावसात गेले तर ओले झाले, तर मग मी चेंज वगैरे केलं. आता मी स्वयंपाक करते. तर माझा रस बनवून झाला आहे, आता पोळ्या बनवते आणि भाजीसाठी भेंड्या कापून ठेवले, मिरच्या पण कट करून ठेवले. पोळ्या बनवायचं काम चालू आहे. मला पोळ्या बनवायला आई मदत करते, ते लाटून देते, मी भाजते. आणि सग दुपारी मी संतोषला त्यांना डाळ भात बनवला होता, मग तो पण थोडासा उरला आहे. थोडं शॉर्टकटच करते आता.